शेतकरी बांधवांनो, दोन हजार बावीसमध्ये तुम्ही जर Pik vima भरला असेल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी, कारण आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप सुरू झालेले आहेत. याचा प्रूफसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे, तारीख या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल. पूर्ण माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे सविस्तर तुम्हाला माहिती नक्की मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून ही जी माहिती देण्यात आली आहे, खरीप दोन हजार बावीस पीक विमाचे रुपये दोनशे बत्तीस कोटी ए I C कडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. आता तुम्ही प्रूफ पाहू शकाल, या ठिकाणी वीस एक दोन हजार चोवीस क्रेडिट झालेली रक्कम सुद्धा तुम्हाला दर्शवली जात आहे. डीबीटी अंतर्गत पीक विमाचे पैसे सध्या वितरित केले जात आहेत. आता सलग दोन दिवस सुट्टी असल्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा मंगळवारपासून पैसे जमा होण्यासाठी सुरू होईल. पूर्ण डिटेल्स माहितीचा व्हिडिओ समोर देण्यात आलेला आहे, पूर्ण माहिती नक्की समजून घ्या.
नमस्कार. अ, खरीप दोन हजार बावीसचे पीक विम्याचे पैसे जे आपल्याला येणे होते, अ, दोनशे ब्याऐंशी कोटीपैकी दोनशे बत्तीस कोटी रुपये अ, जे ए I C कडनं, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडियाकडनं आपल्याला येणे होते, अ, ते पैसे आज अ, बँकेकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि आज रात्री किंवा उद्यापासून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी रुपये जे आहेत ते आधार लिंकिंगच्या अनुषंगाने उद्यापासून मिळायला सुरुवात होतील किंवा कदाचित आज रात्रीपासून. तर धाराशिवच्या आपल्या शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी रुपये हे दोन हजार बावीसच्या पीक विम्याचे मिळायला तर सुरुवात होणार आहे. निश्चितच दिलासादायक बाब आहे. गेल्या वर्षी आपल्याला पन्नासच रुपये मिळाले होते, जेव्हा की आपल्याला शंभर मिळाले आले होते दोन हजार बावीस मध्ये, तेवढेच पैसे आता परत एकदा मिळणार आहेत. अ, आपल्याला विनंती आहे अ, की पैसे आपल्या खात्यावरती पडल्यानंतर, आपल्याकडे मेसेज आल्यानंतर अ, कृपया आम्हाला जरा कल्पना द्यावी. त्यामुळे अ, प्रक्रिया सुरू झाली आहे, कुठे काही अडचणी असतील याच्याकडे आम्हाला लक्ष ठेवता येईल. तर शेतकरी बांधवांना या दुष्काळी परिस्थितीमध्ये, अडचणीच्या काळामध्ये या दोनशे बत्तीस कोटी रुपयाची अ, निश्चितच मदत होणार आहे. याच्या व्यतिरिक्त एक पन्नास कोटी आपल्याला येणं अपेक्षित आहे. त्या बाबतीत देखील आमचा पाठपुरावा चालू आहे. अ, मंगळवारी किंवा बुधवारी त्या निधीच्या बाबतीतली अधिकची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवेन. अ, तुर्तास हे दोनशे बत्तीस कोटी आपले जे दोन हजार बावीसचे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत, अ, त्याबद्दल मी सर्व संबंधितांचे आभार व्यक्त करतो आणि शेतकरी बांधवांना, भगिनींना अ, मला आवर्जून परत एकदा हे सांगणं आहे की आपल्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचा एस एम एस आला अ, की कृपया आम्हाला कळवा. आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून मी या विषयाच्या बाबतीत अभिनंदन करतो. धन्यवाद.
ही माहिती एकोणीस जानेवारी रोजी देण्यात आली होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.